नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. Radio मराठीला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तर बिग बॉसच्या घरातून निक्की तांबोळीच्या कानाखाली मारून घराबाहेर आलेली स्पर्धक आर्या जाधव हिचा एक इंटरव्ह्यू समोर आला आहे आणि त्या इंटरव्ह्यूजमध्ये तिने अनेक खुलासे केलेले आहेत. तसं पाहायला गेलं तर आर्यानं महत्त्वाच्या मीडिया हाऊसला इंटरव्ह्यूज दिलेले आहेत आणि त्यात तिनं त्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर त्यातली काही महत्त्वाची उत्तरं आहेत जी मला वाटलं की आपल्यासोबत शेअर करावी. आर्यानं स्पष्ट सांगितलेलं आहे की निक्कीला तिने जेव्हा मारलं तेव्हा तिच्या मनात असं बिलकुल नव्हतं की ती निक्कीला मारेल, पण तिने स्पष्ट केलं आहे की निक्की डिझर्व करते कानाखाली खाणं. होय, तिने असं सांगितलंय की ती अनेकदा तुम्हाला त्रास देते, तुमच्या शरीरावरती खूप साऱ्या खुणा असतात तिने ओरबाडलेल्याच्या आणि ती त्या त्रासामध्ये तुम्हाला धक्काबुक्की करते, अनेकदा लातसुद्धा मारते, कानशिलात देखील मारते, मात्र ते फारसं लक्षात येत नाही. टास्कचाच एक भाग असल्यासारखं ती वागते आणि तिच्या ह्या अशा स्वभावामुळे ती कानाखाली मारणं आणि कानाखाली मारून घेणं डिझर्व करते असं आर्यानं स्पष्ट केलं आहे. आणि आर्याने एका आणखीन प्रश्नाचं उत्तर तिला विचारण्यात आलं की घरामध्ये जो अरबाज पटेल आहे सो कसा आहे, तर आर्यानं स्पष्ट सांगितलं आहे की या स्पर्धकांमध्ये जर सर्वात खोटारडी व्यक्ती कोण असेल तर ती आहे अरबाज पटेल, कारण तो केव्हा कधी तुमच्यासोबत गेम खेळेल हे तुम्ही काहीच सांगू शकत नाही. आणि आर्यानं त्यासाठी उदाहरण दिलं, जेव्हा जोड्या अशा एकमेकांना बांधल्या गेल्या होत्या तेव्हा तिने सांगितलं की आठवडाभर मी त्याच्यासोबत होते, मला बिलकुल सांगपत्ता लागला नाही की तो माणूस किती क्रूर असू शकतो, कारण जेव्हा तो टास्क संपला त्याने लगेच मला नॉमिनेट केलं आणि निक्कीच्या साईडने गेला. निक्की आणि तो असा मिळून गेम खेळतात, त्यामध्ये निक्कीपेक्षाही जर कोणी डेंजर असेल तर तो अरबाज आहे. त्यामुळे अरबाज हा सर्वात खोटारडा व्यक्ती आहे घरामधला हे आर्यानं सांगितलं आहे आणि तिला वारंवार घरात असताना या संदर्भात अनुभव आलेले आणि बरोबरच आहे. अरबाज जेव्हा काही आपल्याशी बोलत असतो काही गॅरंटी नाही आहे की दुसऱ्या वेळेस तो तुमच्यासोबत लॉयल राहीलच. तर आता हे तर झालं अरबाज विषयी. सूरज विषयी ती म्हणाली की त्याला जिंकताना पाहताना तिला खूप मजा येईल. टॉप 3मध्ये सूरज चव्हाण असावा, VarshaUsgaonker असावी, अंकिता असावी, अभिजित असावा, अशी तिने एक लिस्टच बोलून दाखवलेली आहे. आणि घरातल्या इतर सदस्यांबद्दल बोलता बोलता ती हे देखील बोलली आहे की निक्की स्वतःला खलनायिका म्हणून कॅमेऱ्यावर प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यासाठी ती टोकाची भूमिका घेऊ शकते, जेणेकरून पब्लिकला ती पडद्यावरती किंवा स्क्रीनवरती खूप घाण दिसते आणि तिची चर्चा होते. म्हणजे म्हणतात ना की बदनाम हुए तो क्या हुआ नाम हुआ, असा जो फंडा आहे तो निक्कीचा असतो. त्यामुळे ती वाटेल तसं वागते आणि तिला पाहून आपण चिडतो, आपण वैतागतो, पण हे आपण विसरून जातो की ही मुळात अशी नाही आहे, तर हा हिचा गेम आहे की लोकांनी तिच्याबद्दल बोलावं. आता तिच्या रोमॅन्सविषयी तर बोलू शकत नाही, कारण घरात तिचा कोणी बॉयफ्रेंड नाही. पण हो, अरबाज आहे, पण एका लिमिटनंतर ते बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड नाही आहेत. त्यामुळे मग दुसरं काय होऊ शकतं? माणुसकी आणि गुडूगुडू ती बोलू शकत नाही. पण हो, आर्याने हे सांगितलं की जेव्हा टास्क संपतो आणि तिचा तो रौद्र रूप शांत होतं तेव्हा ती तुमच्यासोबत खूप गोडीत बोलते. त्यावेळेस असं वाटतं की निक्की अशी आहे की तशी आहे. आत्ता ही मुलगी मारामाऱ्या करण्याचा प्रयत्न करत होती आणि आत्ता येऊन तुमच्या गळ्यात पडते, म्हणजे ही ड्युअल पर्सनॅलिटी आहे असं तिने सांगितलेलं आहे. आर्याला विचारण्यात आलं, तू हिंदी बिग बॉसमध्ये जाणार का? तर तिने सांगितलं याआधीच मला बोलावणं आलं होतं, पण मी काही गेली नाही. तिला मराठी प्रेक्षकांमध्ये आपली ओळख निर्माण करायची होती. तर आर्याने आता एकदम स्पष्ट केलं की ती खूप खुश आहे, आनंदी आहे, पण भविष्यात जर NikkiTamboli आणि अरबाज तिच्या समोर आले तर ती त्यांचं तोंड पाहणार नाही. आणि आर्याने हे सांगितले की मी एक आदर्श मुलगी आहे माझ्या वडिलांची, कारण निक्कीने जेव्हा माझ्या वडिलांचं नाव घेतलं तेव्हाच मी ठरवलं होतं की मी बदला घेणार, पण मी तिला मारणार नव्हते, ते माझ्याकडून आपसूक झालं. पण तिने सांगितलं की माझ्या वडिलांनी जसं सांगितलंय की निक्कीची सावलीसुद्धा माझ्या मुलीवर पडू देऊ नये, तर हे मी साध्य करून दाखवणार आहे. निक्की मला कधीही कुठेही भेटली किंवा आम्ही एकत्र एका प्रोजेक्टमध्ये जरी असलो तरी ती माझ्यासाठी इनविजिबल असणार आहे. तर आर्याचे हे जे विचार आहेत आणि आर्याची ही जी मुलाखत आहे आपण अनेक चॅनल्सवरती पाहू शकता. तर बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.